मित्रांनो, मागील व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे केळीची लागवड आहे, त्यात माझं पहिलं वर्ष आहे. थोडा पाऊस चालू असल्यामुळे आवाजात थोडा खराबी येऊ शकते. आणि तुम्हाला सांगितलं माझ्याकडे केळीची लागवड आहे, तर त्या संदर्भात मी तुम्हाला काही अपडेट देत आहे. मी केळीची लागवड केलेली आहे 10 जुलै या रोजी. त्यावेळेस भरपूर ऊन होतं व प्लॉट स्ट्रेसमध्ये गेला होता. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून मी लागवड केलेली आहे व त्यांच्याच सल्ल्याच्या अनुसार मी आता या केळीला आतापर्यंत 4 ड्रेंचिंग दिलेले आहेत व एक फवारणी केलेली आहे. तर थोडा आम्हाला अळीचा प्रादुर्भाव जाणवला होता, त्याच्यामुळे त्याला इमामेक्टिन घेऊन ते आता कव्हर आहे. आणि लागवड करत असताना खूप ऊन होतं, त्याच्यामुळे प्लॉट स्ट्रेसमध्ये गेला होता, कागद टाकला गेला होता. पण आता एकदम त्याची निरोगी वाढ चालू आहे. या पोग्यावरून तुम्ही बघू शकता की कशी वाढ चालू आहे. आमच्या भागात हे पीक नवीन आहे, शेतकरी नवीन आहेत. आम्ही 4-5 मित्रांनी एकत्र त्याची सुरुवात केलेली आहे. तर आमचं पाणी, हवामान, जमीन याला कशी मानवते ते आपण तुम्हाला वेळोवेळी कळवत राहू व तुमच्या भागातील केळी पिकांबद्दल तुम्ही काय काय नियोजन करता ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पीक आमच्या भागात कसं डेव्हलप होतं, काय होतं, त्याची वेळोवेळी तुम्हाला मी माहिती देत राहील.